नमस्कार, मी मेघना, मेघना's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं उन्हाळा आहे तर त्यासाठी लिंबू सरबत घरच्या घरी, लिंबू तर सतत असतात, तर आज आपण लिंबू सरबत बनवणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर लिंबू सरबत बनवण्यासाठी मी इथं साधारण एक तीन ग्लास एवढं पाणी इथं घेतलेलं आहे. तर फ्रीजमधलं थंड पाणी घ्यायचं आहे. तर साधारण एक तीन ग्लास मी इथं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एक साधारण अर्धी वाटी एवढं साखर इथं घालून घ्यायचं आहे. साखर तुम्ही कमी जास्त तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही इथं घालून घेऊ शकता. तर मी इथं तीन ग्लास पाण्याला एक अर्धी वाटी साखर इथं घालून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता इलायची पावडर घालून घ्यायचं आहे. तर साधारण एक अर्धा चमचा एवढं इलायची पावडर इथं घालून घेतलेलं आहे. इलायची पावडर घातल्यामुळे आपलं सरबत आहे तो खूप छान असं चव लागणार आहे त्याचं. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. काळं मीठ असेल तरी तुम्ही हे घालू शकता, पण मी इथं आपलं साधं वाप रोज वापरतो तेच मी इथं मीठ घालून घेत आहे. त्याचबरोबर इथं एक लिंबाचा रस मी इथं पिळून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लिंबाचा रस तुम्ही ह्याच्यात पिळून घेऊ शकता. तर मी इथं एक लिंबाचा रस आहे तो पिळून घेतलेला आहे. तर एक लिंबू मी इथं पिळून घेतल्यावर आता एक चमचा घ्यायचा आहे. चमच्याने छान असं सगळीकडे हे साखर विरघळेपर्यंत असंच हलवून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनिटातच आपलं इथं लिंबू सरबत बनवून तयार होणार आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. तर एक दोनच मिनिटं मी ह्याला फिरवून घेणार आहे आणि याचं लगेच इथं साखर आहे तो विरघळणार आहे. तर इथं साखरच वापरायचं आहे, साखरेचं पावडर वगैरे नाही वापरायचं. साखर घातल्यामुळे आपलं सरबत आहे तो खूप छान बनणार आहे. तर साखर सगळं विरघळलेलं आहे. तर आता आपण इथं काचेचा ग्लास घेणार आहोत. काचेच्या ग्लासमध्ये सरबत ओतून घेणार आहोत. तर मी इथं साधारण एक दोन काचेचे ग्लास घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक दोन दोन क्यूब इथं आईस घालून घेत आहे आणि हे लिंबाचं सरबत आहे तो ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. तर इथं आपलं छान असं थंडगार लिंबाचं सरबत दोन मिनिटात बनवून तयार झालेलं आहे. खूप छान दिसत आहे. छान असं बर्फ घातलेलं तुम्ही पण सुद्धा लिंबाचा रस उन्हाळ्याच्या दिवसात दुपारच्या वेळेस तुम्ही हे पिऊ शकता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.